क्रांती राजे उमाजी यांच्या जयंतीच्या निमित्तानं या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गोर गरिबांचे ने ने नेते बहुजनांचे नेते ओबीसीचे नेते फटक्या इमुक्तांचे नेते अठरा पगाड जातीचा देवा भाऊ आपल्याला अपेक्षित होता आणि आज आलेले आहे आणि ती नातं त्या अठरा पगार बहुजन समाजाने ज्यांना पदवी दिली देवाभाऊची ती देवा भाऊ आज आपल्या या ठिकाणी आलेले आहेत आपल्या मागण्या पण होत्या आज क्रांती राजा उमाजी नायकांची सरकारी जयंती झाली पाहिजे पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला जाणं ज्या राजाने देशाकरता महाराष्ट्राकरता आठव्या पगार जातीकरता जो फासावरती गेला त्या राजाची जयंती होत नव्हती तर गरोडे फोरांच्या आदीमध्ये होता त्यांना महापुरुषांच्या यादीत असलं आणि त्यांची सरकारी जयंती साजरी झाली महाराष्ट्रभर आपण सरकारी जयंती साजरी करतो ती फक्त देवाभाऊ म्हणून झाली आपल्या राजाचं पोस्टाचं तिकीट असं आपल्या राजाच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ जे कधीही रामोशी बेडर बेरट समाजाने स्वप्नामध्ये पाहिलं नव्हतं असं आर्थिक विकास महामंडळ बनलं स्वप्न अनेक सत्तादा स्वप्ना पूर्ण होणार आहे